325 रुपये. बोला मार्का.
करा ना आपलं डबल डी.
डबल डी
चवळी.
काय नाही, नको नको, राहू दे आता हे
एक तोंडली,
सोयबमध्ये टाकू का ती? 70 नाही आज.
शोभ टाक ना.
सोयबमध्ये नाही चालत ते, मिरचीच गाडी.
नाही नाही, आता तू बोला. 110, 120, 130, 35, 40, 150 करा, 150.
तोंडली पिंडी मग वाढ करता नुकसान. अरे तोंडली एक एक काय त्याला 100 रुपये बी ठेवले होते. येडा आहे झाला. मला घ्यायचे असं 300 ठेवले.
एक चवळी,
बोला. 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 85, 90, 100 रुपये, 100 रुपये करायचे 50. बोला. 100, 150, 200, 250, 300 रुपये, 310, 311, 351, 55, 60, 70, 80, 90, 400 रुपये, 400 पुढे, 420, 430, 440, 451, 55, 60, 65, 70, 80, 90, 95, पुढे 500, 500 रुपये.
एक तोंडली,
बोला मार्का मोनो बोला.
एक चवळी,
500 पर्यंत हो, तुम्हाला 500 पर्यंत घ्यायचं, 500 पुढे गेलं का सोडून द्यायचं.
बोला. 100, 150, 200 रुपये, 210, 220, 230, 35, 40, 250 रुपये करा पवार.
एक गवार चवळी खाली बघ कसं आहे.
बोला. हॅलो.
251 करा. इथं टेबलवर आहे, टेबलवर आहे.
हा बोल, चवळे 251.
251.
बोला मार्का.
हे करा सागर मार करा.
सागर बोला.
दोन गवडे.
दोन गडी बोला. 100, 150, 200, 250, 300 रुपये, 310, 311, 351, 55, 60, 70, 80, 85, 90, 400 रुपये, 410, 411, 415, 420, 451, 55, पुढे 500 रुपये, 500 रुपये. SP 892. हे किती आहेत?
मिरच्या किती आहे?
दोन.
हा,
100, 100, 110, 120, 130, 40, 150, 150, 40, 20, 30, 40, 50, 50 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये करा पवार.
तीन. एक गवार
300 रुपये.
300 रुपये, 311, 351, बोलो.
11. 51. 52.
352, हा हा हा, 352.
55.
हे गवार, गवार सुपर. 355, 60, 400, 410, 411, याच्या 451, 55, 60, 70, 80, 500 रुपये, 510, 511, 551, 55, 60, 70, 80, 85, 90, 600 रुपये, 611, 612, 621, 625, 630, 35, 40, 51, 60, 65, 70, 75, 80,
400 रुपये करा. 21.
चवळ्या दोन आहे का?
हा 680 ओटी. बोला.
दोन चवळे.
100 रुपये, 100, 110, 120, 130, 35, 40, 145, 150, 60, 70, 80, 90, 200 रुपये तर 892.
चौधरी दोन आहेत.
3 40 रुपये पिके.
हे करा 40 रुपये बिके.
दोन गवार बोला,
एक चवळी 40 बिके. हो, चिट्ट्या घ्या.
गवार बोला.
गवार किती आहे?
300 रुपये, 310, 311, 315, 320, 330, 40, 350, 60, 70, 80, 85, 90, 400 रुपये, 410, 411, 451, 55, पुरे 500 एक.
दोन गवार आहे.